राज्य सरकार समाजातल्या सर्व घटकांच्या उत्थानासाठी कटिबद्ध, विधिमंडळाच्या संयुक्त सभागृहासमोरील अभिभाषणात राज्यपालांची ग्वाही. नदीजोड आणि सौर ऊर्जा प्रकल्प प्राधान्यानं राबवतानाच नागरी विकासालाही महत्त्व दिलं जाईल, राज्यपालांनी मांडली भविष्यातील योजनांची रूपरेषा. विधानसभेच्या अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची एकमतानं निवड, अध्यक्ष निवडीचा प्रस्ताव सभागृहात एकमतानं मंजूर. अध्यक्षपद निवडीवरून मविआतले मतभेद पुन्हा उघड, नार्वेकरांना विरोध करत शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा बहिष्कार, तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा कामकाजात सहभाग. संख्याबळावर विरोधी पक्षाचं आकलन आणि मूल्यमापन करणार नाही, विरोधकांनी मांडलेल्या महाराष्ट्राच्या हिताच्या गोष्टी स्वीकारण्यात येतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. बेळगावमधल्या मराठी बांधवांच्या पाठीशी सरकार सर्व शक्तीनिशी उभं, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. कर्नाटकात मराठी भाषकांवर होणाऱ्या अन्यायाचा सरकारकडून तीव्र निषेध. विधिमंडळाचं विशेष अधिवेशन संस्थगित, हिवाळी अधिवेशन सोळा ते एकोणीस डिसेंबर दरम्यान नागपूर इथे होणार. पायाभूत सुविधांप्रमाणेच राज्य सरकारच्या पथदर्शी योजनांसाठीही स्वतंत्र वॉर रूम सुरू करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. विविध योजनांना गती देण्याच्या आढावा बैठकीत सूचना. भारतात डिजिटल तंत्रज्ञानाच्या लोकशाहीकरणामुळे सर्वसमावेशकता वाढली, पर्यायानं गुंतवणुकीत वाढ, जागतिक गुंतवणूकदार परिषदेत पंतप्रधानांचं प्रतिपादन. जॉर्ज सोरोस मुद्द्यावरून संसद दिवसभरासाठी तहकूब, परदेशी शक्तीविरोधात पक्षीय राजकारणापलीकडे जाऊन लढण्याचं किरेन रिजिजू यांचं विरोधी पक्षांना आवाहन. आणि रिझर्व्ह बँकेचे नवे गव्हर्नर म्हणून केंद्रीय महसूल सचिव संजय मल्होत्रा यांची तीन वर्षांसाठी नियुक्ती.